नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतली, मात्र त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज नेल्याने खळबळ उडाली. दिलीप खैरे यांचे बंधू अंबादास खैरे यांनी हा अर्ज दिलीप खैरे यांच्यासाठी विकत घेतला. छगन भुजबळ यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध होऊ शकतो असे भाजपचे म्हणणे होते. परिणामी वेळ काढून धोरणामुळे उमेदवारी जाहीर करण्यात उशीर होत असल्याने भुजबळ यांनी माघार घेतली होती. मात्र आता भुजबळ यांच्याच गटातील उमेदवार दिला जाणार असं समोर येत आहे. एका बाजूला शिंदेच्या शिवसेनेतून हेमंत गोडसे, अजय बोरस्ते तर दुसऱ्या बाजूला भाजपकडून स्वामी शांतिगिरी महाराज बाशिंग बांधून बसले आहेत. दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने भुजबळांच्या राजकीय खेळीबाबत खळबळ उडाली. भुजबळांचे एकनिष्ठ समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीपांना खैरे यांनी आज उमेदवारी अर्ज घेतला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी दिलीप अण्णा खैरे यांच्यासाठी अर्ज घेतल्याचं प्रसारमाध्यमांना सांगितले.
आमचे मोठे बंधू दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासाठी आम्ही आज नाशिक लोकसभेचा अर्ज घेतलेला आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही हा फॉर्म घेतलेला आहे. पुढच्या 1-2 दिवसामध्ये फॉर्म फिलअप करून
म्हणजे तुमचा पहिलाच हा फॉर्म आहे.
मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करत नाही, पण लवकरच आम्ही हा फॉर्म हे करून आणि सोमवारी किंवा मंगळवारी फॉर्म हे करणार, भरणार आहे.
फॉर्म कोण भरणार पण?
दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस आहेत ते, आमचे मोठे बंधू, ते फॉर्म भरणार.
निवडणुकीतून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असून अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसने नाशिक लोकसभा मतदारसंघावर दावा सोडला नसल्याने उमेदवारी अर्ज खरेदी केलेल्या दिलीप खैरे यांची उमेदवारी 2 दिवसात जाहीर होते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे या पार्श्वभूमीवर बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की आपण अर्ज घेतला पाहिजे, त्यामुळे आम्ही आज अर्ज घेतलेला आहे. पुढील दिशा आदरणीय भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही त्याचा निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब सांगतील त्याप्रमाणे पुढचा निर्णय घेण्यात येईल. काल राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली, त्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने ठराव सुद्धा केला. त्या अगोदर 2 दिवस अगोदर समता परिषदेची बैठक झाली, त्यांनी ठराव केला की भुजबळ साहेबांनी या निवडणुकीतून निवडणूक लढवावी आणि तो त्यांनी जो निर्णय घेतलाय तो माघार घ्यावा अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पुढील निर्णय जो काही भुजबळ साहेब घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल. त्यावेळेला नव्हतं ठरलं, परंतु त्यानंतर काही कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाल्या आणि त्यानंतर मग उमेदवारी अर्ज घेण्याचं ठरलं आणि उमेदवारी अर्ज तसाही आजपासून मिळणार होता, त्यामुळं आम्ही आज उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. पुढची चर्चा भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ.
त्यामुळे ऐनवेळी महायुतीकडून नाशिकच्या जागेवर दिलीप खैरे यांची उमेदवारी जाहीर होऊ शकते असा आशावाद राष्ट्रवादी काँग्रेसने व्यक्त केलाय. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।